Wardha जिल्ह्यातील वाघोली येथे प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचा दुर्दैवी प्रकार एक महिना अगोदर घडला होता. त्यानंतर वाघोली गावामध्ये शाळेला जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रहमान, हिंगणघाट पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी वाघोली येथील प्राथमिक शाळेत भेट दिली. मुलांना खिचडी खाल्ल्यामुळे अन्नातून विषबाधा झाली होती. शाळेमध्ये पुरवठाधारक हिंगणघाट मार्फत शाळेमध्ये शालेय पोषण आहार देण्यात येतो. मात्र पोषण आहार शाळेत देण्याअगोदर सदर आहाराची तपासणी शालेय पोषण आहार अधीक्षक हिंगणघाट यांनी तपासणी करायला पाहिजे होती, मात्र ती तपासणी झालीच नाही. तेल, तिखट, मोहरी, हळद, मोह यांचा 3 महिन्याचा पहिलेच कालावधी संपला होता, तरी सुद्धा तो पुरवठा शाळेत करण्यात आला होता. खिचडी विद्यार्थ्यांनी खाल्ल्यानंतर उलटी, मळमळ व ताप यासारखी लक्षणे आढळून आली. वाघोली येथील शालेय कर्मचाऱ्यांनी बाधित विद्यार्थ्यांना हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मुलाच्या जीवाशी खेळणारे अधिकाऱ्यांवर खरंच कारवाई होईल याकडे वाघोली येथील ग्रामस्थांची लक्ष लागले आहे. हिंगणघाट येथे पंचायत समितीमार्फत चौकशी करण्यात आली व सदर चौकशी समितीमध्ये शालेय पोषण आहार अधीक्षकच असल्यामुळे मुख्याध्यापकाला या प्रकरणात गोवून याचा बळी देण्यात आला. त्यामुळे आता या प्रकरणाला नवीनच वळण आली आहे. सदर प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी वाघोली पालकवर्ग करीत आहे. कालावधी संपल्यानंतर सुद्धा मुलांना पोषण आहार देण्यात आला, मात्र अहवालामध्ये पाण्यामुळे सदर प्रकार घडला असे दाखवण्यात आले. हे मात्र न समजण्यासारखेच कोडे म्हणावे लागेल. नेमकी विषबाधा ही शालेय पोषण आहारातून झाली आहे. विद्यार्थ्यांनी खाल्लेल्या अन्नपदार्थी चाचणीचा अहवाल मात्र अद्यापही आलेला नाही. INDIA NEWS TV 24 करिता प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
Nagpur ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.